कराड उत्तरचा विकास खुजा ठेवणाऱ्या नेतृत्वात आता बदल होण्याची शक्यता आहे. इथं या मतदारसंघात फिरल्यानंतर मनोज घोरपडे यांच्या बाजूनं लोकांचं मत असल्याचं दिसून आलं. नमस्कार, मी शिवाजी काळभोर, पत्रकार, सातारा. Yashwant Maharashtra यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मनोज घोरपडे यांची हवा गेल्या काही दिवसांपासून चांगली वाढलेली आहे आणि धैर्यशील कदम, भाजपचे जिल्हाध्यक्ष रामकृष्ण वेताळ यांची त्यांना मोलाची साथ मिळत आहे. त्यामुळं या मतदारसंघामध्ये परिवर्तन घडेल असं अनेक लोक बोलून दाखवत आहेत. एकतर या मतदारसंघात बाळासाहेब उर्फ शामराव पाटील यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी हा फॅक्टर खूप जोरात चाललेला आहे. गेले 5 टर्म आमदार असणाऱ्या आणि कराड उत्तरला विकासाच्या बाबतीत पूर्णपणे खुजं ठेवण्याचं काम या लोकप्रतिनिधीनं केल्यामुळं यावेळेला परिवर्तन घडवायचं असा निर्णय मतदारांनी घेतलेल्याचं बोलून दाखवलं जात आहे. मनोज घोरपडे, धैर्यशील कदम, रामकृष्ण वेताळ यांनी गेल्या 10-15 वर्षापासून या मतदारसंघात कामाला सुरुवात केली आणि भाजपच्या बाजूनं जी एक संघटन वाढवलं त्याची फळं त्यांना यावेळेला मिळताना दिसत आहेत. या नेत्यांनी जे प्रयत्न केलेत गेल्या 5 वर्षात तर भरपूर कष्ट घेतलेत आणि या नेत्यांच्या प्रयत्नांपेक्षा इथली कराड उत्तरची जनताच बाळासाहेब पाटील यांच्या कर्तृत्वशून्य अशा नेतृत्वाला कंटाळल्याचं आपल्याला दिसून येतं. लोकसभेच्या मताधिक्यानं ते सिद्धच केलेलं आहे. खुजे विचार, खुजे व्यक्तिमत्व, खुजा विकास, बाता मात्र जग जिंकल्याच्या अशा पद्धतीनं आणि कराड उत्तरचा तारणहार मीच असा कायम आविर्भाव असणारा त्यांचा चेहरा, या चेहऱ्यावर विद्वत्तेचं एकही लक्षण कुठलंही दिसून येत नाही. निव्वळ शरद पवारांची, अजित पवारांची मर्जी यामुळे हा माणूस जो की कराड उत्तरसाठी उपरा आहे, त्यांचं गाव किंवा त्यांचं रहिवास कराड उत्तरमध्ये येत नव्हता, तरीही कारखाना असल्यामुळे त्यांनी ते उद्योग केले आणि ते उत्तरमधून निवडणूक लढवू लागले आणि पवार मंडळींच्या आशीर्वादामुळं जनतेवर इथले ते लादले गेले आणि त्यांना प्रत्येक वेळेला विजयाची लॉटरी लागत गेली. जनता मात्र इकडं गंडत गेली. सहकार मंत्री असताना त्यांनी जे उद्योग केले, मागच्या एका व्हिडिओमध्ये मी ते मांडलेलं सुद्धा होतं. साताऱ्यातील एका पतसंस्थेच्या बाबतीत पण त्यांनी असाच उद्योग केला, जे सहकार मंत्र्याच्या अखत्यारीत जे अधिकार येतात त्या अधिकारांचा गैरवापर करून ह्या माणसानं सहकार क्षेत्राला काळीमा फासण्याचं काम केलेलं आहे. जनतेच्या प्रश्नांच्या बाबतीत लक्ष न घालता राजकारण करायचं, निव्वळ राजकारण करायचं आणि गावात दोन दोन तीन तीन गट निर्माण करायचे आणि त्या माध्यमातून विरोधी कार्यकर्त्यांना त्रास द्यायचा, अशी हिणकस प्रवृत्ती या लोकप्रतिनिधीनं कायम बाळगली. त्याची फळं आता यावेळेला त्याला मिळतील.
ओढून ताणून आता परिस्थिती बदलत चाललेली आहे. वारं भाजपच्या किंवा मनोज घोरपडेंच्या बाजूनं आहे आणि त्यांच्या सभांना अलोट गर्दी दिसते. हे बघून मग त्यांनी गर्दीसाठी ओढाताण केला, आटापिटा केला, परंतु लोकांचा तेवढा म्हणावा असा प्रतिसाद मिळाला नसल्याचं आपल्याला एकंदरीत दिसून येतं. राजकारणात एखाद्या लोकप्रतिनिधीचं स्थान डळमळीत झालं की त्याच्या पायाखालची वाळू सरकले वगैरे असे प्रचारात वगैरे मुद्दे वापरले जातात. इथं बाळासाहेब उर्फ शामराव पाटील यांच्या बाबतीत ती परिस्थिती आपल्याला दिसून येते. त्याला कारण त्यांचं कर्तृत्वशून्य निष्क्रिय नेतृत्व हेच सांगता येईल. या उलट परिस्थिती मनोज घोरपडेंची आहे. त्यांचं व्यक्तिमत्व मुळातच अभ्यासू आहे. त्यांच्यात कायम उत्साह सळसळत असतो, कामाची तळमळ असते, लोकांसाठी 24 तास धावपळ करणारा नेता म्हणून त्यांची कराड उत्तरमध्ये ओळख झालेली आहे. आणि त्यांची ही जी कामाची तळमळ आहे त्याच्यामुळं त्यांच्या बाजूला जन्म झालेल्याचं सिद्ध झालं लोकसभेच्या वेळेला, ज्या वेळेला उदयनराजे यांना इथं चांगली मतं मिळाली. त्याच वेळेला बाळासाहेब पाटील यांचा विधानसभेच्या वेळेला काही खरं नाही असं लोक बोलायला लागले. त्यामुळे भाजपचे कार्यकर्तेही उत्साहानं इथं कामाला लागल्याचं दिसून येतं. एकदा ज्या वेळेला मतदारसंघाची पुनर्रचना झालेली नव्हती त्यावेळेला कराड शहर हे कराड उत्तरमध्ये येत होतं. आष्टेकरांनी ज्या पद्धतीनं PD Patil यांचा पराभव केला त्या पद्धतीनं अरुण जाधव हे त्यांचा पराभव करतील अशी एक चांगली मोठी लाट निर्माण झालेली होती. परंतु शेवटच्या एक दोन दिवसात काही कांड्या फिरल्या किंवा राजकारण कशा पद्धतीचं चुकीचं खेळलं गेलं, त्यामुळं अरुण जाधव फक्त 3000 मतांनी या निवडणुकीत हरले आणि तिथं बाळासाहेब पाटील यांचा विजय झाला. आता ती परिस्थिती, त्यावेळची परिस्थिती त्यांची आणि आत्ताची यात जमीन आसमानचा फरक आहे. त्यावेळेपेक्षा त्यांच्या विरोधात या मतदारसंघांमध्ये मोठ्या प्रमाणात वातावरण निर्माण झालेलं आहे. यावेळी लोक त्यांचं काहीही ऐकण्याच्या मनस्थितीत नसल्याचं दिसून येत आहे आणि त्यांचे मोठे नेतेही या मतदारसंघात फिरकलेले नाहीत जास्त. त्यामुळं इथं काय होणार आहे याची कुणकुण बहुधा त्यांना लागलेली असावी आणि वाढत्या जनरेट्यामुळे यावेळेला मनोज घोरपडे यांचा विजयाचा मार्ग सुकर होईल अशी शक्यता दिसते. नमस्कार.